नमस्कार, Ashwini's Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण होळी विशेष मस्त अशी झणझणीत कटाच्या आमटीची रेसिपी पाहणार आहोत. कटाची आमटी आपण फक्त सणासुदीला बनवतो, परंतु ही जी कटाची आमटी आहे ना, एरवी केव्हाही जेव्हाही आपली इच्छा होईल तेव्हा आपण ही बनवून खाऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर कटाची आमटी बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा कप चण्याची डाळ घेतलेली आहे. जर तुम्ही पुरणपोळी बनवणार असाल ना तेव्हा त्यामध्ये ही जी डाळ आहे ना ही तुम्ही शिजवून घेऊ शकतो, परंतु आपल्याला एरवी केव्हाही ही कटाची आमटी बनवायची असेल ना तर त्यावेळेला आपल्याला डाळ शिजवून घ्यावी लागणार आहे, कारण कटाच्या आमटीला जी चव येणार आहे ना ती फक्त आपल्या चण्याच्या डाळीमुळं येणार आहे. आता ही जी चण्याची डाळ आहे ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर कुकरला याच्या 5 ते 6 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायची आहे. आता ही डाळ शिजण्यासाठी आपल्याला जेवढी डाळ घेतली होती म्हणजे अर्धा कप डाळीसाठी इथे मी 1.5 कप पाणी वापरलेलं आहे, कारण हे जे डाळीचं पाणी आहे तेच आपल्याला कटाच्या आमटीसाठी वापरायचं आहे आणि ही चण्याची डाळसुद्धा आपल्याला वापरायची आहे, त्यामुळे आपल्याला पाणी यामध्ये थोडंसं जास्त वापरावं लागणार आहे. तर बरोबर 1.5 कपाच्या आसपास यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आता हे कुकरला छान अशी शिजवून घेऊया, तोपर्यंत बाकीच्या मसाल्याची म्हणजे वाटणाची तयारी करून घेऊया. तर वाटण बनवण्यासाठी या ठिकाणी 2 मध्यम आकाराचे कांदे छान असे भाजून घेतलेले आहे. सोबतच कोथिंबीर, लसूण आणि अर्धी वाटीच्या आसपास इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे. 1 इंच आलंही घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, 1 चमचाभर आपल्याला धने लागणार आहे. सोबतच इथे मी 1.5 चमच्याच्या आसपास आपली घरातली लाल तिखट आहे ती घेतलेली आहे आणि 2 चमचे आपल्याला इथे गोडा मसाला म्हणजे काळा मसाला लागणार आहे. आता हा कसा बनवायचा याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, बघितली नसेल तर नक्की बघा. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. आता हे वाटत असताना आपल्याला पाणी जे आहे ना अगदी कमीत कमी वापरून हे सर्व जिन्नस दळून घ्यायचे आहे मिक्सरला, म्हणजे आपला जो मसाला आहे हा तयार होणार आहे. तर सर्व जे साहित्य आहे ते मी मिक्सरमध्ये टाकून अगदी पाव वाटीच्या आसपास म्हणजे पाव कपाच्या आसपास इथे मी पाणी घातलेलं आहे आणि मस्त असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे जे तयार केलेलं वाटण आहे मस्त असा रंगही आलेला आहे आणि हे तुम्ही स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. साधारणतः 8 ते 10 दिवस हे फ्रीजमध्ये आरामात टिकतं आणि वाटेल तेव्हा ह्या वाटणापासून वेगवेगळ्या मसाल्याच्या भाज्या तुम्ही बनवू शकता. तर या ठिकाणी आपली डाळही शिजलेली आहे. तर हे पहा, पाणीही वरती बरंचसं शिल्लक राहिलेलं आहे आणि डाळसुद्धा अगदी मौसूद शिजलेली आहे. आता बऱ्याचदा कटाची आमटी आपण जेव्हा बनवतो ना तेव्हा पुरणपोळीसाठी जी डाळ भिजवतो ना ती अशा पद्धतीने शिजवून त्यातलं जे राहिलेलं पाणी आहे ते आपण कटाच्या आमटीसाठी वापरतो आणि त्यातलीच जी डाळ आहे ती आपण कटाच्या आमटीमध्ये वापरतो.
परंतु आजची जी कटाची आमटी आहे एरवीसुद्धा आपण बनवून खाऊ शकतो. त्यासाठी मस्तपैकी डाळ आपण शिजवून घेतलेली आहे. एरवीसुद्धा आपण ही कटाची आमटी बनवून खाऊ शकतो. आता डाळ त्यातली 1 चमचाभर डाळ मी साईडला काढून घेतलेली आहे आणि चाळणीने जे पाणी आहे ते सुद्धा साईडला काढून घेतलेलं आहे. आता ही जी डाळ आहे ही आपल्याला यामध्ये स्मॅश करून किंवा मिक्सरला फिरवून तुम्ही या कटासाठीचं जे पाणी काढलेलं आहे त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. हे जे पाणी तयार झालेलं आहे याला येळवणी असं म्हणतात. तर हे पहा, अगदी मस्त हे आपलं येळवणी या ठिकाणी तयार झालेलं आहे कटाच्या आमटीसाठी. लगेचच आता कटाच्या आमटीला फोडणी देऊन घेऊया. तर ह्या कटाच्या आमटीला वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. काही भागांमध्ये कटाची आमटी, काही भागांमध्ये काळा रस्सा किंवा सार किंवा कटाची आमटी असं म्हणतात. तर आमच्याकडील भागामध्ये ही जी कटाची आमटी आहे याला सार असे म्हणतात. आता या साराला आपण छान फोडणी देऊन घेऊया. तर त्यासाठी थोडंसं तेल आपल्याला जास्त लागणार आहे, त्यामुळे आपल्या साराला मस्त अशी तर्री येणार आहे. त्यातच जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि जे वाटण आपण तयार करून घेतलेलं होतं ते यामध्ये ह्या तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अगदी जोपर्यंत छान असं तेल सुटत नाही, तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवूया आणि छान असा हा मसाला या तेलामध्ये भाजून घेऊया. आता हा भाजण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही, कारण ऑलरेडी आपण हे सर्व जिन्नस जे आहे ते भाजूनच घेतलेले असल्यामुळे फक्त काही मिनिटांसाठी हा जो मसाला आहे तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. लगेचच तेल सुटायला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि रंग तर पहा काय मस्त आलेला आहे. अगदी मस्त हा आपला जो सार किंवा ही कटाची आमटी तयार होणार आहे या ठिकाणी दिसतच असेल. सर्व मसाला तेलामध्ये छान भाजून घेतल्यानंतर आपल्याला जे आपण येळवणी तयार करून घेतलेलं होतं म्हणजे चण्याच्या डाळीचं जे पाणी आहे आणि जी डाळ आहे ती आपण ह्या पाण्यामध्ये मिक्स केलेली आहे ती आपल्याला आता यामध्ये घालायची आहे. आता सार बनवताना अजून एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण यामध्ये पाणी मिक्स करू ना तेव्हा ते आपल्याला थंड न वापरता अगदी पाणी आपल्याला कोमट किंवा गरम करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या कटाच्या आमटीला छान अशी तर्रीही येते आणि चवही छान लागते. त्यानंतर आपण एक चमचाभर जी डाळ साईडला काढून ठेवलेली होती सुरुवातीला ती सुद्धा आपण यामध्ये टाकलेली आहे, जी पुरणपोळी खाताना अगदी मस्त लागते. तर व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर इथे मी साईडला पाणी छान गरम करून अगोदरच घेतलेलं होतं. त्या अगोदर मी जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून जे मिक्सरचं भांडं आहे ते धुवून यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि साईडला पाणी गरम करूनच ठेवलेलं होतं ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता ही जी कटाची आमटी मी तयार केलेली आहे साधारणतः 4 ते 5 जणांना पुरेल इतकी ही आपली कटाची आमटी या ठिकाणी तयार झालेली आहे. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने ही कटाची आमटी बनवली जातात. मसाले जरी सेम असले ना तरी ही बनवण्याची जी पद्धत असते ना ही थोडीफार वेगळी असते. तर आमच्याकडे हा जो सार आहे हा अगदी साध्या सिंपल पद्धतीने तयार केला जातो. लगेचच यात मी चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे.
आमच्या भागात ह्या ज्या आमटीला सार असे म्हणतात. आता तुम्ही कुठच्या शहरातून हा जो व्हिडिओ आहे हा बघत आहे आणि तुमच्या भागात या कटाच्या आमटीला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता ह्या साराला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे. वरती बराचसा फेस जमला आहे. हा जो फेस आहे जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत आपल्याला हा छान असा उकळवून घ्यायचा आहे. हा फेस खाली बसला की मस्त अशा कटाच्या आमटीला तर्री यायला सुरुवात होते. गरम पाणी वापरल्यामुळे साराला लवकर तर्री येते, नाहीतर साधं पाणी जर आपण वापरलं, थंड पाणी वापरलं तर तर्री यायला बराच वेळ लागतो. त्यामुळे सार बनवत असताना शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि हा जो फेस आहे ना हा आपल्याला पूर्णपणे बसेपर्यंत आपल्याला हा सतत ढवळत राहायचा आहे आणि 1 ते 2 मिनटं हा पुन्हा एकदा छान आपण उकळवून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल साराला मस्त अशी तर्री यायला लागलेली आहे. अजून 2 ते 3 मिनटं आपण हा उकळवून घेऊया. हा जो सार आहे हा आपल्याला अगदी पातळ ठेवायचा आहे, जास्त घट्ट बनवायचा नाही. जितका होईल तितका पातळ ठेवायचा आहे. यापेक्षाही तुम्हाला आता किती घट्ट पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. वरतून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि मस्त आपला हा मिक्स करून घेऊया. अजून छान तर्री यावी म्हणून हा तुम्ही अगदी कमी गॅसवर जर शिजवला ना तर छान अशी तर्री येते आणि थंड झाल्याच्या नंतर या साराला छान अशी तर्री येतेच. तर अगदी 5 ते 10 मिनिटाला मी थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल रंग तर अगदी भारी आलेला आहे, मस्त असा झणझणीत आपला इथे हा सार तयार झालेला आहे. हा पुरणपोळीसोबत किंवा मस्त असं कुरडई भजी वगैरे टाकून लिंबू पिळून हा सार अतिशय भारी लागतो. तर आता ह्या होळीला किंवा इतर वेळेससुद्धा तुमची सार खाण्याची म्हणजे ही Katachi Amati खाण्याची जर इच्छा झाली तर मी सुरुवातीला पूर्ण स्टेप बाय स्टेप ही कटाच्या आमटीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आता तुम्ही रेसिपी बघत बघत जर इथपर्यंत आलाच असाल आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.